जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील मातोश्री अनुसया संस्थाची स्थापना आदरणीय परमपूजनीय कैलासवासी महंत श्री वैद्यराज बाबा उपाख्य प्राध्यापक धनंजय वर्मा यांच्या आशीर्वादाने 2014 साली करण्यात आली. त्या अंतर्गत मातोश्री अनुसया विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, वाठोडा शुक्लेश्वर येथे दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा मातोश्री अनुसया विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, वाठोडा शुक्लेश्वर येथील शाळेचे 12वे स्नेहसंमेलन तसेच 2025 मध्ये 10वीमध्ये उत्कृष्ट प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व महाराष्ट्र शिष्यवृत्ती परीक्षा प्रावीण्य आणि विविध खेळांमध्ये विभागीय स्तरांवर जिंकलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार 18 जानेवारी रोजी विद्यालयांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून IPS officer सागर भांबरे, माननीय न्यायमूर्ती RK Patil, circle केंद्र प्रमुख रवींद्र धरमटोक, गटशिक्षण अधिकारी रामेश्वर मानवे, तसेच प्राध्यापक गजानन केतकर, वनिताताई केतकर, अरुणरावजी ठाकरे, शाळेचे अध्यक्ष पद्मिनी विजयसिंग वर्मा, सचिव ॲडव्होकेट डॉक्टर कीर्ती कुलकर्णी, आरती मोरे, प्रीती ठाकूर, शाळेच्या मुख्याध्यापिका कारकिडे मॅडम, विकास सर, कांचन मोरे, अनंत बोंडे, संतोष चांदूरकर, सचिन भडके, संजय बावणे, पत्रकार किरण होले, गजानन खोपे व समस्त गावकरी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी माझं हे भाग्य होतं, आज मी ॲन्युअल डेसाठी इथं उपस्थित राहिलो. तर इथं बघितलं तर इथं शाळेत जे शिक्षण देत आहे, जे शालेय करिक्युलर तर आहेच, पण एक्स्ट्रा करिक्युलर आणि त्या निमित्ताने जे संस्कृतीचं जोपासना करताय, त्यासाठी शाळेचं खरं कौतुक. आणि मुलांसाठी मी एकच सांगेल की प्रामाणिक राहा, एक चांगलं नागरिक बनायचा प्रयत्न करा, कारण की हे जे वय आहे, हे शाळेचं वय, यात मजा करा, शिका, पण आईवडिलांनी जे सॅक्रिफायसेस केले त्याचं लक्षात ठेवून चांगला अभ्यास करा आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्या शाळेच्या मार्फत अनेक उपक्रम राबवल्या जातात. त्यामध्ये विविध स्पर्धा, स्पर्धात्मक परीक्षांची पण तयारी आपण विद्यार्थ्यांकडनं करून घेतो. स्पोर्ट्समध्ये आजच आपण बघितलं असेल की आमचे जवळपास 27 विद्यार्थी हे डिव्हिजन स्तरावर पण यशस्वी झालेले आहेत. त्यानंतर आमच्या इथे स्कॉलरशिप स्पर्धेची आम्ही जी तयारी करवतो आणि त्यामध्ये आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्रातनं 14 विद्यार्थी पासआउट झालेले ही एकमेव शाळा ग्रामीण भागातली असावी याचा खरंच खूप अभिमान वाटतो. या शाळेअंतर्गत 10वीमध्ये जे बोर्डामधनं टॉपर येतात त्या मुलींना आणि मुलांना आम्ही येथे अवॉर्ड सेरेमनी देऊन त्यांना त्यांचा सन्मान वाढवतो आहे. आणि तसेच विषयांमधले टॉपर असणारेही विद्यार्थी, आवर्जून सांगावेसे वाटते की माझ्या शाळेचे सर्वच विद्यार्थी हे 80%च्या वर पासआउट झालेले आहेत आणि ही खरंच अभिमानाची बाब वाटते. प्रामुख्याने परत सांगावीसे वाटते की 2014 साली मातोश्री अनुसया संस्थेचा जन्म झाला आणि अवघ्या 1.5 महिन्यात मातोश्री अनुसया विद्या मंदिर या शाळेची स्थापना झाली आणि ते छोटेसे रोपटे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढले की आज जवळपास 275-300 विद्यार्थ्यांचं आपण इथे पालकत्व स्वीकारतोय. आणि ही इथे आज उपस्थित असलेली अफाट संख्या बघून हेच वाटते की खरंच हा वटवृक्ष आता पूर्णपणे उभारायला लागला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.